नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी रसरशीत असा दोडका कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या पद्धतीने तुम्ही दोडक्याची भाजी नक्की करून बघा, खूप छान लागते, तुम्हाला सुद्धा आवडेल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आज आपण सरबरीत दोडका कसा करायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे अगदी कवळा लुसलुशीत एक दोडका घेतलेला आहे बघा, अगदी लांब सडक दोडका आहे आणि कवळा आहे एकदम. इथं घेतलेला आहे काळा मसाला घेतला आहे आपला घरगुती, कढीपत्ता घेतलेला आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलंय, आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबऱ्याचं वाटण केलेलं घेतलंय बघा. इथे एक मोठा चमचा भरून इथे घेतलेला आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आज आपण अगदी रसरशीत असा दोडका कसा करायचा ते बघणार आहोत. तर अगोदर आपण ह्याची वरची साल काढून घेऊया. तर अगोदर आपण अशी बटाटे सोलाच्या ह्याच्यानं ना अशी साल काढून घ्यायची. तर सगळी साल काढून घेऊया. दोडक्याच्या शिरा बघा आता आपण इथं काढून घेतल्यात आणि आपण कट करायचा आहे आणि देठ पण काढून घेतले बघा. असे एवढे एवढे तुकडे करायचे आणि असं उभं काप काप द्यायचा. आपण भरून वांग करताना कसं चिरतो ना त्या पद्धतीनेच आपल्याला चिरायचं आहे बघा असे. तर आपण सगळा दोडका चिरून घेऊया असाच. बघा मी तुम्हाला आणखीन एक करून दाखवते. दोडका आता आपण चिरून धुवून घेतलाय. इथं प्लेटमध्ये घेतले शेंगदाण्याचं कूट, थोडासा काळा मसाला टाकायचा, एकदम टाकायचा नाही आपल्याला, परत तेलामध्ये टाकायचा आहे. ते दोडक्यामध्ये थोडं थोडं भरायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये पण थोडा मसाला पण भरून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे मीठ. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं मिक्स करून घेतलंय मसाला चांगला आपण आता ह्याच्यामध्ये जेवढा बसतोय ना तेवढा आपण थोडा थोडासा भरून घ्यायचा. दोडक्याच्या फोड्या आपल्या सगळ्या भरून झाल्यात, मसाला सगळा भरलाय. तर आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर बघा काळा मसाला हा वाटण आपल्याला थोडं फोडणीला टाकायचं आहे. आणि टोमॅटो मग स्किप झालं होतं व्हिडिओमध्ये, बघा दाखवायचं विसरलं होतं. तर आपल्याला फोडणीमध्ये टोमॅटो पण लागणार आहे. एक बारीक चिरून घ्या किंवा तुम्ही खिसून घेतला तरी चालेल किंवा मिक्सरला त्याची ग्रेव्ही जरी केली तरी चालेल. एक छोटासा टोमॅटो घेतलेला. कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईसुद्धा चांगली गरम झाली आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतले. आपण अगोदर टाकूया थोडीशी मोहरी. मोहरी चांगली तडतडली की आपण टाकायचं जिरं, कढीपत्ता. वाटण केलं आहे ना ते अर्ध वाटण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता वाटण चांगलं आपण परतून घेऊया. वाटण चांगलं परतलंय, ह्याच्यामध्ये टाकून घेऊया टोमॅटो.
आता टोमॅटोला आणि आपल्या वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण एक मिनिटभर परतून घेऊया. टोमॅटोला पण आपलं चांगलं तेल सुटले आणि भाजले सुद्धा बघा. आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे काळा मसाला आणि परतायचा एक मिनिटभर. मसाला टाकला की आपला गॅस कमीच ठेवायचा आहे बघा. ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा दोडका आपण जो भरून घेतलाय तो, म्हणजे शिल्लक राहिलेला कूट आहे ना ते लगेच नाही टाकायचं. आता गॅस मोठा करायचा आणि तेलावर जरा परतून घ्यायचं एक दोन मिनिटं. एक मिनिटभर तेलामध्ये दोडका चांगला परतल्यानंतर तर ह्याच्यामध्ये टाकायचं आहे गरम करून पाणी टाकायचं आहे बघा. तर मी एक छोटा ग्लास गरम करून पाणी घेतलंय आणि ते ओतायचं आहे. कोणत्याही भाजीसाठी आपण पाणी गरमच करून वापरायचं आहे, थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. थंड पाणी वापरल्यामुळे आपल्या भाजीची चवसुद्धा बिघडते आणि चवीला सुद्धा छान नाही लागत. तर आणखी शिजायला दोडका पाणी लागणार आहे, त्याच्यामुळे आपण आणखीन थोडंसं ओतून घेऊया. आपल्याला जास्त पातळ बी करायचं नाही, सरबरीत असा घट्टच दोडका करायचा आहे, त्याच्यामुळे शिजल्यानंतर आणखीन घट्ट होईल. आता एक ग्लासभर आपण छोटा ग्लास पाणी ओतले गरम करून, तर हे चांगले आणखीन आपण पाच मिनटं चांगली बारीक गॅसवर शिजवून घेऊया, म्हणजे दोडका पण आपला शिजल. एक पाच मिनटं चांगला बारीक गॅसवर आपला दोडका चांगला उकळलाय बघा आणि दोडकासुद्धा शिजलाय बघा. रंग काय मस्त आलेला आहे, तर्रीसुद्धा आलेली आहे. मग अशी काय सुद्धा तर्री दिसत नव्हती. आणि ह्याच्यावर टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर. मस्त अशी आपली दोडक्याची भाजी सरबरीत तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता आपण गॅस बंद करूया.